नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 22 February 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलची जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की इतिहासात पहिल्यांदाच 2024 मध्ये एकाच वर्षी किती व्यक्तींना काय भारतरत्न पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 5 व्यक्तींना. तर इतिहासात पहिल्यांदाच 2024 मध्ये एकाच वर्षी 5 व्यक्तींना काय भारतरत्न पुरस्काराने काय सन्मानित करण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण भारतरत्न पुरस्काराबद्दल जाणून घेऊयात. तर 2024 ला एकूण 5 जणांना काय भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ते पुढील प्रमाणे आपण पाहू. त्या Karpoori Thakur, Lalkrishna Advani, PV Narasimha Rao, Chaudhary Charan Singh आणि MM Swaminathan. तर अशा 5 व्यक्तींना काय भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, पेपरलेस व्हिसा देणारा कोणता पहिला देश काय ठरला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रान्स. तर पेपरलेस व्हिसा देणारा फ्रान्स हा देश काय पहिला ठरलेला आहे. तर लगेचच आपण फ्रान्स या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर फ्रान्स या देशाचे अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत एलिझाबेथ बोर्न, राजधानी आहे पॅरिस आणि तेथील चलन आहे युरो.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, राष्ट्रीय जंतनाशक दिवस केव्हापासून साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 10 फेब्रुवारीपासून. तर राष्ट्रीय जंतनाशक दिवस हा आपण 10 फेब्रुवारीला काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण फेब्रुवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 फेब्रुवारीला भारतीय तटरक्षक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 फेब्रुवारीला जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 फेब्रुवारीला जागतिक कर्करोग दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 7 फेब्रुवारीला सुरक्षित इंटरनेट दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 फेब्रुवारीला राष्ट्रीय जंतनाशक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 11 फेब्रुवारीला विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 12 फेब्रुवारीला डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 13 फेब्रुवारीला जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती म्हणून साजरी केली जात असते. 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली जात असते. 20 फेब्रुवारीला जागतिक सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 21 फेब्रुवारीला आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 24 फेब्रुवारीला केंद्रीय उत्पादक शुल्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस म्हणून साजरा केला जात असतो. आणि 28 फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, बापू टावरचे उद्घाटन नुकतेच कोणत्या राज्यात झाले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बिहार. तर बापू टावरचे उद्घाटन हे नुकतेच बिहार या राज्यामध्ये काय करण्यात आलेलं आहे. तर लगेचच आपण बिहार या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर बिहार या राज्याची स्थापना 22 मार्च 1912 मध्ये झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ अर्लेकर आणि राजधानी आहे पटना. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी राष्ट्रीय उद्यान, राजगीर राष्ट्रीय उद्यान आणि कानवर राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे महत्त्वाचे एक धरण आहे इंदापुरी या नावाने.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. कोणत्या ठिकाणी 7व्या हिंदी महासागर परिषद 2024 चे आयोजन करण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पार्थ ऑस्ट्रेलिया. तर पार्थ ऑस्ट्रेलिया या देशामध्ये 7व्या हिंदी महासागर परिषद 2024 चे काय आयोजन करण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आसाम. तर चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन हे आसाम या राज्यात काय आयोजित करण्यात येणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. जागतिक शाश्वत विकास परिषद 2024 चे आयोजन हे कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली. तर जागतिक शाश्वत विकास परिषद 2024 चे आयोजन हे नवी दिल्ली या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. कोणत्या राज्याने आपल्या राज्यातील मोगल संग्रहालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचे काय नाव देण्याचा निर्णय घेतला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश या राज्याने आपल्या राज्यातील मोगल संग्रहालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचे काय नाव देण्याचे निर्णय घेतलेलं आहे. तर लगेचच आपण उत्तर प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर उत्तर प्रदेश या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. तसेच तिथे दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, दुधवा राष्ट्रीय उद्यान आणि पिलीभीत राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे महत्त्वाचे एक धरण आहे रिहंद या नावाने. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. नामिबियाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नांगोलो मुंबा. तर नामिबियाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून नांगोलो मुंबा यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे.
तर लगेचच आपण जे काही नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे तर त्याबद्दल जाणून घेऊयात. नायजेरियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत बोला तिनुबू, तसेच युकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत ऋषी सुनाक, रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आहेत व्होलोडिमिर झेलेन्स्की, तसेच फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, बांगलादेशचे राष्ट्राध्यक्ष आहेत मोहम्मद अब्दुल हमीद, तसेच श्रीलंकाचे राष्ट्राध्यक्ष आहेत रानिल विक्रमसिंघे आणि नेपाळ या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर इंटरनॅशनल एनर्जी एजन्सीच्या अहवालानुसार कोणता देश अक्षय ऊर्जा क्षमतेमध्ये जगातील अव्वल देश ठरलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन. तर इंटरनॅशनल एनर्जी एजन्सीच्या अहवालानुसार चीन हा देश अक्षय ऊर्जा क्षेत्रामध्ये काय जगातील अव्वल देश ठरलेला आहे. तर लगेचच आपण चीन या देशाबद्दल जाणून घेऊया. तर चीन या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत शी जिनपिंग, पंतप्रधान आहेत ली कियांग आणि राजधानी आहे बेजिंग, तसेच तेथील चलन आहे रेनमिनबी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.